रामायण हे एक अद्भुत काव्य आहे. वाल्मिकी रामायणामधील अनेक गोष्टी आजच्या काळातही आपल्याला आश्चर्यचकित करतात. दोन युगे लोटली तरी रामायणाची मोहिनी आजही तशीच आहे. रामायण हे रावणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. रावणवधासाठी श्री विष्णूंनी राम अवतार घेतल्याचे सांगितले जाते. रावण हा अतिशय विद्वान, बुद्धिवंत, चतुर आणि पराक्रमी होता. मात्र विनाशकाले विपरीत बुद्धी या उक्तीप्रमाणे अहंकाराने त्याला त्याच्या पदापर्यंत आणले असे सांगितले जाते. न्यायाची देवता मानल्या गेलेल्या शनीला रावणाने का कैद करून ठेवले होते? शनिदेवतेची सुटका कोणी केली? जाणून घेऊया. लंकापती रावण एक अहंकारी राक्षस होता. तो फक्त देवांनाच नव्हे तर संपूर्ण नऊ ग्रहांनाही त्रास देत असे. रावण ज्योतिषविद्येत अतिशय पारंगत होता. रावणाने नऊ ग्रहांना लंकेत डांबून ठेवले होते. मेघनाथच्या जन्मावेळी कोणत्याही ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव होऊ नये यासाठी आपल्या मायावी शक्तीने सर्व नऊ ग्रहांना रावणाने कैद करून ठेवले होते. मेघनाथ अजेय आणि अमर व्हावा हा त्यामागील मुख्य उद्देश होता. रावणाच्या ताकदीसमोर नवग्रह हताश झाले होते. तेव्हा शनीने एक युक्ती केली. मेघनाथच्या जन्मापूर्वी शनीने आपली जागा बदलली. शनीने केलेल्या स्थानबदलामुळे मेघनाथ अमरत्वाला प्राप्त होऊ शकला नाही. रावणाला हे समजल्यावर त्याने चिडून शनीच्या पायावर आपल्या गदेने जोरदार प्रहार केला. एवढेच नव्हे तर शनीची वक्रदृष्टी लंकेवर आणि कुटुंबावर पडू नये यासाठी मायावी शक्तीच्या जोरावर शनिदेवाला सिंहासनाखाली पालथे टाकून दिले. याचा फायदा रावणाला झाला आणि त्याने सोन्याची लंका विकसित केली. रावण एवढा अहंकारी होता की सिंहासनावर बसताना आपले पाय ठेवण्यासाठी तो पालथे पडलेल्या शनीचा वापर करत असे. सिंहासनावरून उठताना आणि बसताना शनीच्या अंगावर पाय देऊन त्याला दाबत असे. कालांतराने सीतेचा शोध घेण्यासाठी मारुती लंकेत आले. हनुमंतांनी बुद्धी आणि शक्तीचा वापर करून कैदेत असलेल्या ग्रहांना मुक्त केले. मात्र शनिदेव अडकले. हनुमानाने लंकादहन करण्यास सुरुवात केली तेव्हा सगळीकडे हाहाकार माजला. त्याच संधीचा फायदा घेऊन शनिदेव तेथून निसटले. मात्र बाहेर पडताना शनिदेवाने आपली वक्रदृष्टी लंकेवर टाकली आणि सोन्याचा सर्वनाश झाला. मेघनादासह रावणाचा वध झाला. हनुमानाने शनिदेवांना रावणाच्या कैदेतून मुक्त केले. हनुमानाचे हे उपकार शनीने सदैव स्मरणात ठेवले. म्हणून शनीची महादशा, साडेसाती, ढिय्या याचा प्रभाव कमी करायचा असल्यास हनुमानाची उपासना, नामस्मरण, आराधना करण्याचा सल्ला दिला जातो.